हाय फ्रेंड्स, आज आपण आणखी एक वाळवणामधला पदार्थ बघणार आहोत, तो म्हणजे सांडगे. आणि सांडगे तोडणे हे सर्वांनाच खूप कठीण काम वाटतं, खूप वेळ जातो. त्यासाठी मी या व्हिडिओमध्ये काही ट्रिक्स सांगितले आहेत जेणेकरून तुम्हाला हे सांडगे पटकन लवकरात लवकर कमी वेळामध्ये तोडता येतील. चला तर मग आजच्या आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी मी Aishwarya food gallery and ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण दोन डाळीचे सांडगे बनवणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकताय मस्त असे आपले सांडगे तयार झालेले आहेत. आजची आपण रेसिपी बघण्याआधी तुम्ही जर अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू. तर मग बघा, इथे मी सांडगे बनवण्यासाठी दोन डाळी वापरलेल्या आहेत, एक चण्याची डाळ आणि दुसरी मुगाची डाळ. एक वाटी चण्याची डाळ आणि एक वाटी मुगाची डाळ अशा ह्या मी दोन्ही डाळी समप्रमाणात घेतलेल्या आहेत. त्यांना 3-4 वेळा अशा धुवून घेतल्या, त्यानंतर पाणी ठेवून रात्रभर भिजत ठेवलेल्या आहेत. तर मग बघा मस्त अशा आपल्या डाळी भिजलेल्या आहेत. जर तुमच्याकडे रात्रभरासाठी वेळ नसेल तर तुम्ही ह्या डाळीला 5 तास तरी भिजवून घ्या. तर मग बघा, इथे सांडगे बनवण्यासाठी मसाला बनवायचा आहे. त्यासाठी मी इथे घेतलेला आहे 1 चमचा जिरे, अर्धा चमचा ओवा आणि साधारण 10-12 पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत. त्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. या मसाल्याबरोबर जर तुम्हाला हिरवी मिरची वाटायची असेल तरीसुद्धा तुम्ही यामध्ये टाकून वाटू शकताय. तर मग हा मसाला तयार झालेला आहे. आता त्याला आपण एका डिशमध्ये साईडला काढून ठेवूया आणि त्याच भांड्यामध्ये आपल्याला थोडीशी चण्याची डाळ आणि थोडीशी मुगाची डाळ असं घेऊन आपल्याला हे मिश्रण डाळींचं वाटून घ्यायचं आहे. पण एक लक्षात ठेवा, यामध्ये अजिबातही पाण्याचा वापर करायचा नाही आहे आणि आपल्याला ह्या डाळीची पेस्टसुद्धा बनवायची नाही आहे. हे आपल्याला डाळीचं मिश्रण रवाळ असं तयार करायचं आहे. त्यासाठी आपल्याला मिक्सर चालू बंद करत हे आपल्याला मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. अजिबात एकसुद्धा थेंब पाण्याचा वापरायचा नाही आहे. तर बघा मस्त असं आपलं रवाळ मिश्रण तयार झालेलं आहे. याच पद्धतीने आपल्या ह्या सर्व डाळी ज्या आहेत, डाळ राहिलेली ती आपण वाटून घेणार आहोत. हे मिश्रण बनवताना मी अजिबात ही एकसुद्धा थेंब पाण्याचा वापरलेला नाही आहे. तुम्ही सुद्धा पाणी वापरू नका, नाहीतर हे मिश्रण सैल होईल, पातळसर होईल आणि मग सांडगे तोडता येणार नाही. तर मग बघा, यामध्ये आता आपण बाकीचे जिन्नस ॲड करूया. त्यासाठी मी इथं घेतलेला आहे पाव चमचा हिंग आणि जो आपण मसाला वाटून ठेवलेला होता तो टाकायचा. इथे मी 1 चमचा लाल तिखट टाकत आहे. जर तुम्ही या मसाल्यामध्ये हिरवी मिरची टाकली असेल तर लाल तिखट टाकू नका आणि जर तुम्ही लाल तिखट टाकणार असाल तर तुम्ही या मसाल्यामध्ये हिरवी मिरची टाकू नका. आणि यामध्ये मी थोडीशी टाकली आहे कोथिंबीर आणि चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे. मीठ थोडंसं नेहमीपेक्षा कमीच टाका, कारण वाळवण्याच्या पदार्थांमध्ये नेहमीपेक्षा मीठ कमीच टाकायचं, कारण ते वाळल्याच्या नंतर तो खार होतात थोडेफार असे. तर मग बघा हे मिश्रण चांगलं असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं मिक्स करायचं यासाठी, कारण एका साईडला मीठ राहील एका साईडला राहणार नाही, म्हणून आपल्याला हे चांगलं सर असं मिक्स करून घ्यायचं आहे मिश्रण. मी मस्त असं मिश्रण मिक्स करून घेतलेलं आहे. आता त्या मिश्रणातून थोडंसं मिश्रण मी हातावर घेतलेलं आहे. आता आपण सांडगे तोडणार आहोत त्याचे. तर मग बघा आपण ज्या पद्धतीने रांगोळी टाकतो त्या पद्धतीने आपल्याला हे सांडगे तोडायचे आहेत. थोडंसं असं मिश्रण हातावर घ्यायचं आणि अंगठ्याच्या साहाय्याने थोडंसं असं पुढे ढकलत ढकलत आपल्याला हे सांडगे तोडायचे आहेत. तर मग व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सुद्धा तुम्ही हे सांडगे हाताच्या साहाय्याने तोडू शकताय. जर तुम्हाला हाताने तोडायचे नसतील किंवा मग तुमच्या हातांची वगैरे जळजळ होत असेल किंवा मग वेळ कमी असेल तुमच्याकडे, तर यासाठी मी यापुढे तुम्हाला ट्रिक्स सांगणार आहे. तर मग चला आजची आपली ही ट्रिक्स आहे ती म्हणजे आपल्याला एक प्लॅस्टिकची बॅग घ्यायची आहे, जी आपल्या किराण्याला वगैरे मिळते आपल्याला, ती बॅग घ्यायची आणि त्या पिशवीचं एक टोक घ्यायचं, त्याला अशी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे फोल्ड करायचे एका टोकाच्या दिशेने आणि त्यामध्ये आपल्याला फोल्ड झाल्याच्या नंतर आपलं हे मिश्रण टाकायचं आहे आणि अशी ही पॅक करून घ्यायची आहे बॅग हातानेच. आणि जे आपलं टोक घेतलेलं आहे ते आपल्याला आता ह्या कैचीच्या साहाय्याने कापून घ्यायच्या, म्हणजे इथं आपली पायपिंग बॅग तयार झालेली आहे. तर मग बघू शकताय तुम्ही व्हिडिओमध्ये मस्त असे आपले सांडगे या पिशवीच्या साहाय्याने सुद्धा तोडता येतात, हे सुद्धा मस्त बनतात. याने काय होतं, हातांची जळजळ ज्याची होत असेल त्यांची सुद्धा होणार नाही हाताची जळजळ आणि वेळ सुद्धा कमी लागतो ह्या असे सांडगे तोडायला. तर मग बघा मस्त असे आपले हे हाताने तोडलेले सांडगे आहेत आणि हे आपण पिशवीने तोडलेले सांडगे आहेत. तर मग बघा मस्त तयार झालेले आहेत आपले सांडगे आणि हे मी साधारण 6-7 तास सुकवलेले आहेत. तर बघा मस्त आपले हे सांडगे कडक झालेले आहेत आणि ह्याला आता स्टोअर करण्यासाठी ज्या तुम्ही डब्यामध्ये सांडगे ठेवाल त्यामध्ये हिंगाचे खडे ठेवायचे, म्हणजे ह्याला किडे लागणार नाहीत. चला तर मग एक नवीन व्हिडिओसोबत भेटूयात, तोपर्यंत बाय बाय. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर जरूर लाईक करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा. चला तर मग एक नवीन व्हिडिओसोबत भेटूयात, तोपर्यंत बाय बाय.